जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा विषय आहे जो काही मानसशास्त्राचा अर्थ आणि स्वरूप, व्याप्ती असेल, विकास असेल, तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचे जे काही TET परीक्षेमध्ये सध्या बघा प्रश्न सध्या विचारले जातात, तर त्या अनुषंगाने आपण जो काही महत्त्वाचा टॉपिक आहे तर तो टॉपिक म्हणजे मानसशास्त्राचे अर्थ, स्वरूप, व्याप्ती आणि विकास संदर्भात ज्या ज्या मानसशास्त्रज्ञांनी सध्या बघा जे काही संशोधन केलं असेल तर संपूर्ण मानसशास्त्र असेल तर त्या संदर्भात आपण प्रश्न बघणार आहोत. तर नक्की ह्या ठिकाणी बघा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे काही TET परीक्षेमधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संदर्भात 30 प्रश्न विचारले जातात, तर ह्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला 4 ते 5 प्रश्नाचा इथे बघा नक्की फायदा होऊ शकतो. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सुरुवात करूया. तर आपण जे काही बघणार आहोत तर ते म्हणजे मानसशास्त्राचा अर्थ आणि स्वरूप, व्याप्ती नेमकी काय असणार आहे. तर त्या संदर्भात बघा इथं मानसशास्त्र हा शब्द मानस आणि शास्त्र या दोन शब्दापासून तयार झाला आहे. मानस म्हणजे काय तर मन आणि एखाद्या विषयाचा इथं बघा जो काही घटकाचा पद्धतशीर वस्तुनिष्ठ स्वरूपाचा अभ्यास म्हणजेच शास्त्र होय. तसेच मानसशास्त्राला इंग्रजीमध्ये सायकोलॉजी असं म्हणतात आणि हा ह्या ठिकाणी बघा सायकोलॉजी म्हणतात. आणि कारण हा शब्द जो आहे तर तो सायको म्हणजे आत्मा आणि लोगस म्हणजे बघा शास्त्र, चर्चा, विचार या दोन ग्रीक शब्दापासून संयुक्त रूप आहे. यावरून जी काही व्याख्या करण्यात आली तर ती व्याख्या म्हणजे आत्म्याविषयी विचार करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या सध्या बघा प्रसिद्ध या ठिकाणी झालेली आहे. तर ह्याच्यामधून तुम्हाला जो काही प्रश्न विचारला जाऊ शकतो की जो काही सायकोलॉजी हा शब्द आहे तर हा सायकोलॉजी शब्द कोणत्या दोन शब्दापासून तयार झाला आहे, तर सायको आणि लोगस हे जे काही दोन शब्द आहे तर त्याच्यामधून सध्या बघा तयार झाला आहे. दुसरा प्रश्न याच्यावरनं अशा पद्धतीने बघा विचारण्यात आलेला होता की जे सध्या बघा सायको आणि लोगस हे जे दोन शब्द आहे तर हे दोन शब्द कोणत्या ह्या ठिकाणी भाषेमधून किंवा कोणत्या शब्दामध्ये सध्या बघा त्यांचं संयुक्त रूप तर प्राप्त होतं, तर तो म्हणजे ग्रीक शब्दामध्ये त्यांचं संयुक्त रूप जे काही आहे तर ते प्राप्त होत असतं. म्हणजे हे जे सायको आणि लोगस हे जे दोन शब्द आहे तर हे ग्रीक शब्द आहे आणि ह्या ग्रीक शब्दांच्या जे काही एकत्रीकरणाने त्यांचं जे काही पूर्ण रूप आहे तर ते सायकोलॉजी असं ह्या ठिकाणी पूर्ण जे काही सायकोलॉजी शब्द हा तयार हा झालेला आहे. अशा पद्धतीने जे काही TET परीक्षेमध्ये सध्या बघा जे प्रश्न आहे तर ते विचारण्यात आलेला आहे. एकंदरीत आत्म्याविषयी विचार करणारे शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र हा देखील बघा जे काही व्याख्या आहे तर ती व्याख्या सध्या विचारण्यात आली होती. तर ह्या संदर्भात बघा महत्त्वाचं हे मानसशास्त्राचा अर्थ, स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी माहिती पडले. तर आता आपण पुढे जे काही महत्त्वाचे शास्त्रज्ञ होऊन गेले तर त्या शास्त्रज्ञांनी नेमकं काय काय योगदान दिलं आहे त्या संदर्भात बघा इथं बघूया. तर आता महत्त्वाचा हा शास्त्रज्ञ आहे, तर शास्त्रज्ञ कोण आहे तर ह्या ठिकाणी बघा ॲरिस्टॉटल शास्त्रज्ञ आहे. तर ॲरिस्टॉटलने नेमकं कशा संदर्भात ह्या ठिकाणी योगदान आहे तर ते आपण बघूया. तर ॲरिस्टॉटल जे आहे तर त्यांचा जो सन आहे इथं बघा इसवी सन पूर्व 384 तर 322 ह्या कालखंडामध्ये सध्या ॲरिस्टॉटल हे शास्त्रज्ञ सध्या बघा होऊन गेलेले आहे. तर ह्या शास्त्रज्ञाचं महत्त्वाचं इथं बघा जो काही शोध आहे तर तो शोध त्यांनी कशा संदर्भात केला होता, तर आत्म्यासंदर्भात ॲरिस्टॉटलने मानसशास्त्रामध्ये काम केलेलं आपल्याला दिसून येत आहे. त्या संदर्भात अभ्यास हा केलेला दिसून येत आहे. तर त्यांचं जे काही योगदान आहे तर ते योगदान आपण बघूया का ॲरिस्टॉटल ह्याने महत्त्वाचं ह्यांच्यावरती प्रश्न देखील विचारण्यात आला आहे. तर ॲरिस्टॉटल जे आहे तर त्या ॲरिस्टॉटलने महत्त्वाचा इथं बघा ग्रंथ लिहिला आहे. तर तो ग्रंथ नेमका कोणता आहे, तर इथं बघा ॲरिस्टॉटल हे ग्रीसचे थोर तत्ववेत्ते होते. त्यांनी बघा जो काही डी ॲनिमा नावाचा जो काही ग्रंथ आहे म्हणजेच काय का हा मानवशास्त्रावरील पहिला आद्य ग्रंथ म्हणून इथं ओळखला जातो. आणि डी ॲनिमा याचा अर्थ काय असतो, तर आत्म्याविषयी म्हणजे अबाउट सोल असा अर्थ या ठिकाणी डी ॲनिमा ह्याचा अर्थ होत असतो. आणि यावरून त्यांनी काय केलं की मानसशास्त्र म्हणजे आत्म्याचे शास्त्र अशी मानसशास्त्राची पहिली व्याख्या इथे बघा केली होती. पण आत्मा म्हणजे काय या प्रश्नाचे जे काही उत्तर आहे त्याचे स्वरूप काय असणार आहे या प्रश्नाचं बघा जो काही उद्भवला होता तर त्याचं सध्या स्पष्ट उत्तर मिळू शकली नाही. कारण ॲरिस्टॉटल यांनी बघा फक्त जे काही डी ॲनिमा नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामध्ये संपूर्ण जे काही आत्म्याविषयी जी काही माहिती होती तर ती त्याच्यामध्ये नमूद केली आणि मानसशास्त्र म्हणजे आत्माचे शास्त्र अशी मानसशास्त्राची जी काही पहिली व्याख्या सध्या ॲरिस्टॉटल यांनी सध्या केली होती. तर ह्यामध्ये तुम्हाला प्रश्न बघा मागच्या TET परीक्षेमध्ये देखील विचारण्यात आला आहे की ॲरिस्टॉटल जो काही शास्त्रज्ञ होऊन गेला तर त्यांनी बघा कोणता ग्रंथ लिहिला, तर इथं बघा डी एनिमा जो ग्रंथ आहे तर तो डी एनिमा ग्रंथ सध्या त्यांनी लिहिला होता. ॲरिस्टॉटल हे कुठले होते, तर ते ग्रीस या देशाचे सध्या बघा महत्त्वाचे शास्त्रज्ञ सध्या होऊन गेले आहे. आणि ॲरिस्टॉटलची जी काही व्याख्या आहे तर ती साधी आणि सोपी म्हणजे मानसशास्त्र म्हणजे आत्म्याचे शास्त्र अशी व्याख्या सध्या ॲरिस्टॉटल ह्या शास्त्रज्ञांनी सांगितलेली आहे. पुढचा आपण शास्त्रज्ञ बघूया. तर इथं बघा पुढचे जे शास्त्रज्ञ आहे तर ते शास्त्रज्ञ म्हणजे इथे जे शास्त्रज्ञ देण्यात आले आहे किंग आणि मॉर्गन रॉबिन्स हे दोन शास्त्रज्ञ आहे. तर त्यांनी कशावरती सध्या बघा शोध केला होता, तर मानव आणि मानवोत्तर प्राणी संदर्भात त्यांनी शोध केला होता. मग ह्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं होतं की त्यांचं जे योगदान आहे तर ते म्हणजे या मानसशास्त्रज्ञांनी वॅटसन यांच्या व्याख्येत बघा व्यापकता आणून मानवी आणि मानवतेवर प्राण्याच्या वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय अशी व्याख्या सध्या इथे त्यांनी करण्यात आली होती. म्हणजे जे काय वॅटसन शास्त्रज्ञ होते तर त्यांच्या जी व्याख्या सध्या त्यांनी करण्यात आली होती त्या व्याख्येमध्ये सध्या बघा व्यापकता आणून पुन्हा एक व्याख्या तयार करण्यात आली होती. तर ती व्याख्या म्हणजे मानवी या ठिकाणी बघा मानव आणि मानवेतर प्राण्याच्या वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. तर इथं जे काही वर्तन आहे तर त्या वर्तनवरती सध्या बघा त्यांचा जो काही प्रभाव होता तर तो त्या ह्याच्यावरनं दिसून येत आहे. तर ह्याच्यामध्ये मानव आणि महत्त्वाचं प्राण्याचे जे वर्तन आहे तर त्या वर्तनाचे शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र होय. अशा संदर्भात किंग आणि मॉर्गन रॉबिन्स यांनी बघा महत्त्वाचं जे काही संशोधन केलं होतं, तर ह्या संदर्भात देखील प्रश्न इथं विचारला जातो. तर हे एक महत्त्वाचे शास्त्रज्ञ होते. पुढचं आपण बघूया शास्त्रज्ञ. तर पुढचे शास्त्रज्ञ आहे जे.बी. वॉटसन. तर जे.बी. वॉटसन यांचा जो काही कालावधी आहे तर तो बघा इसवी सन 1878 ते 1958. आणि ह्यांनी कशावर शोध लावला तर वर्तनवरती शोध लावला होता. तर वर्तनवरती शोध लावला तर हे जे शास्त्रज्ञ आहे तर ते बघा अमेरिकन वर्तनवादी मानसशास्त्र वॉटसन यांनी मन व बोधावस्था झुंगारून देऊन मानवी वर्तनाचे शास्त्र हे मानसशास्त्र अशी व्याख्या सध्या त्यांनी केली होती आणि ती सर्वसामान्य म्हणजे या ठिकाणी बघा मान्य झाली होती. म्हणून हे जे जे.बी. वॉटसन जे आहे तर ह्यांनी बघा वर्तनविषयी सध्या त्यांनी शोध लावला होता आणि हे कुठले होते तर अमेरिका ह्या देशाचे होते. तर ह्या संदर्भात देखील TET परीक्षेमध्ये मागे प्रश्न विचारण्यात आला होता की वॉटसन जे काही शास्त्रज्ञ आहे जे.बी. वॉटसन तर ह्यांनी कशा संदर्भात शोध लावला तर मानवी ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं मानसशास्त्रामध्ये वर्तनविषयी सध्या शोध लावला होता आणि त्यांनी मानवी वर्तन म्हणजेच ह्या ठिकाणी बघा मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशा संदर्भात व्याख्या देखील त्यांनी मांडली होती. त्यानंतर पुढचं आपण बघूया. पुढचे शास्त्रज्ञ आहे सिगमंड फ्रॉइड. तर हे महत्त्वाचे शास्त्रज्ञ सध्या बघा होऊन गेले. तर त्यांचा जो काही कालावधी आहे तर तो 1856 ते 1939 हा महत्त्वाचा यांचा कालावधी आहे. तर ह्यांनी काही कशावरती शोध केला तर अबोधावस्था संदर्भात ह्यांनी बघा महत्त्वाचा शोध केला होता. आणि हे जे मानसशास्त्रज्ञ आहे तर ते सिगमंड फ्रॉइडने बघा बोध आणि अबोध असे जे काही दोन भाग पाडले आणि बोधावस्थेपेक्षा अबोध जो आहे तर तो मनातील भावना, विचार व बघा कल्पनांना प्रभाव पडत असतो. म्हणून त्यांनी काय म्हटलं की मानसशास्त्र हे अबोधावस्थेतील अनुभवाचे शास्त्र आहे असे इथं त्यांनी म्हटलेलं आहे. तर सिगमंड फ्रॉइड यांनी सध्या जे काही अबोधावस्था आहे तर त्या अबोधावस्थावरती सध्या महत्त्वाचं त्यांचं योगदान आहे. तर ह्या संदर्भात देखील सध्या बघा त्यांची जी व्याख्या आहे मानसशास्त्र हे अबोधावस्थेतील अनुभवाचे शास्त्र बनले अशा संदर्भात प्रश्न सध्या विचारण्यात आला होता. तर हे देखील IMP सध्या बघा TETमध्ये रिपीट होणारे जे काही शास्त्रज्ञ आहे तर त्या शास्त्रज्ञासंदर्भात प्रश्न ह्यांच्यावर देखील इथं आलेले आपल्याला येत आहे. पुढचा शास्त्रज्ञ महत्त्वाचा शास्त्रज्ञ आहे IMP ह्याला करून ठेवा, ह्यांच्यावरती हमखास बघा प्रश्न TET परीक्षेमध्ये विचारला जातो. तर विल्यम वुंट हे जे काही शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी बघा बोधावस्था संदर्भात जे काही शोध लावला होता आणि अबोधावस्थेसंदर्भात कोणी शोध लावला तर सिगमंड फ्रॉइड ह्या शास्त्रज्ञांनी सध्या लावला होता. तर अबोधावस्था संदर्भात महत्त्वाचं ह्यांचं कार्य आहे. तर त्यांचा जो कालावधी आहे तो 1832 ते 1920 हा कालावधी सध्या लक्षात असू द्या. तर ह्यांनी काय केलं की 1879मध्ये विल्यम वुंट यांनी बघा जर्मनीतील जे काही लाईपझिग म्हणून मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली. तर हा देखील प्रश्न बघा IMP असणार आहे जे काही याच्यामध्ये विचारण्यात येतं की मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणी स्थापन केली, तर विल्यम वुंट यांनी पहिली प्रयोगशाळा बघा स्थापन केली. आणि जी काही प्रयोगशाळा आहे तर ती प्रयोगशाळा पहिली प्रयोगशाळा कुठं स्थापन झाली, तर जर्मनीमध्ये ह्या देशामध्ये बघा स्थापन झाली. हे महत्त्वाचं उत्तर लक्षात असू द्या. आणि महत्त्वाचं जी काही प्रयोगशाळा आहे पहिली प्रयोगशाळा मानसशास्त्राची, तर ती कोणत्या ठिकाणी बघा स्थापन झाली, तर लाईफ झिंक म्हणून जे काही ह्या ठिकाणी देण्यात आलं आहे, तर त्या ठिकाणी सध्या पहिली जी काही मानसशास्त्राची प्रयोगशाळा सध्या स्थापन झाली. तर ह्या संदर्भात जे काही 3 ते 4 प्रश्न सध्या विचारण्यात आलेले आहे. आणि त्यांनी बघा महत्त्वाचा जो काही प्रयोग आहे तर तो प्रयोग प्रायोगिक मानसशास्त्राचे जनक म्हणून देखील त्यांना बघा ओळखलं जातं. तर हे देखील आपल्यासाठी महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे तर तो प्रश्न इथे असणार आहे. तर इथं बघा त्यांना काय म्हणतात, तर प्रायोगिक मानसशास्त्राचे जनक देखील म्हणतात. आणि त्यांची जी व्याख्या आहे तर ती मानसशास्त्र म्हणजे बोधावस्थेचे शास्त्र होय अशी व्याख्या सध्या त्यांची प्रसिद्ध इथं झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे भरपूर प्रश्न सध्या बघा तयार होतात, तर हे प्रश्न जे आहे तर ते प्रश्न सध्या विचारण्यात आले आहे. तर महत्त्वाचा जो प्रश्न आहे तर तो सध्या मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन करणारे कोण, तर विल्यम वुंट. त्यांनी कुठं स्थापन केली, जर्मनीतील लाईपझिग या ठिकाणी. आणि त्यांना बघा प्रायोगिक मानसशास्त्राचे जनक देखील म्हणतात. आणि त्यांची जी व्याख्या आहे तर ते मानसशास्त्र म्हणजे बोधावस्थेचे शास्त्र होय. म्हणून ह्या महत्त्वाचा जो काही बोधावस्थेचा अभ्यास विल्यम वुंट या शास्त्रज्ञाने सध्या केलेला आहे. तर एवढं जरी तुम्ही इथं लक्षात ठेवलं तर ह्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा प्रश्न आला तरी तुम्ही टॅकल हे करू शकता. पुढचा शास्त्रज्ञ बघूया. तर पुढचा शास्त्रज्ञ आहे क्युटलिन जो शास्त्रज्ञ आहे, तर क्युटलिन शास्त्रज्ञाचा जो शोध आहे तर तो बघा चिकित्सक अभ्यास ह्या शास्त्रज्ञांनी सध्या केला होता. तर ह्या संदर्भात देखील प्रश्न TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहे. तर त्यांचं जे काही क्युटलिन हे शास्त्रज्ञ आहे तर हे कुठले होते, तर युरोपियन शास्त्रज्ञ आहे ते. आणि युरोपियन देशामध्ये ते शिक्षणतज्ज्ञ म्हणून सध्या बघा ओळखले जातात. आणि यांनी युरोप कालखंडामध्ये मानसशास्त्राचा जो काही चिकित्सक अभ्यास आहे तर तो सुरू ह्या ठिकाणी केला होता. म्हणून हे क्युटलिन संदर्भात जे काही प्रश्न आहे तर ते म्हणजे चिकित्सक अभ्यास सुरू करणारे किंवा चिकित्सक अभ्यास करणारे क्युटलिन हे जे काही शास्त्रज्ञ आहे तर ते ओळखले जातात. ते कुठले होते, तर युरोपियन देशातले होते. आणि युरोपियन देशामध्ये त्यांना शिक्षणतज्ज्ञ म्हणून सुद्धा ओळखलं त्या ठिकाणी जातं. म्हणून महत्त्वाचा जो काही युरोप कालखंडामध्ये मानसशास्त्राचा जो काही अभ्यास केला आहे तर त्याच्यामध्ये चिकित्सक अभ्यास सध्या क्युटलिन ह्या शास्त्रज्ञांनी केलेला आपल्याला दिसून येत आहे. तर ह्याच्यावरती देखील तुम्हाला 3 ते 4 प्रश्न सध्या IMP सध्या इथे म्हणता येईल. तर हा एक महत्त्वाचा शास्त्रज्ञ होता. पुढचा शास्त्रज्ञ आपण बघूया. तर पुढचा शास्त्रज्ञ बघा मॅकडुगल. तर हे देखील बघा IMP सध्या शास्त्रज्ञ आहे. तर ह्या संदर्भात देखील बघा प्रत्येक TET परीक्षेमध्ये सध्या विचारण्यात आला आहे. तर मॅकडुगल हा जो शास्त्रज्ञ आहे तर ह्यांनी बघा महत्त्वाचा मानवी मनाचा अभ्यास या ठिकाणी केलेला आहे. त्यांचं जे काही शोधकार्य आहे तर ते मानवी मनासंदर्भात आहे. आणि ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की आत्म्यासंबंधी प्रश्नाचे उत्तर न मिळाल्याने बघा मानसशास्त्रज्ञ म्हणजे मानसशास्त्र म्हणजे बघा मानवी या ठिकाणी बघा मनाचा जो काही अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे सायन्स ऑफ माइंड ह्या संदर्भात अशी जी काही महत्त्वाची कल्पना सध्या बघा करण्यात आली होती. आणि मॅकडुगल हे शास्त्रज्ञ महत्त्वाचे इथे बघा त्यांनी काय सांगितलं की पुन्हा आत्म्याप्रमाणेच अनेक प्रश्न समोर आले की मन म्हणजे काय, ते कुठे असते, मन बघा महत्त्वाचे की बुद्धी महत्त्वाची. म्हणून मॅकडुगल यांनी काय केलं की मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभवाश्रित व वर्णनात्मक शास्त्र आहे अशी व्याख्या इथे सध्या मॅकडुगल यांनी सध्या केलेली आहे. तर हे लक्षात असू द्या, मॅकडुगल जर आलं तर त्यांनी मानवी मनासंदर्भात ज्या काही कल्पना आहे तर त्या सध्या बघा केलेल्या आहे. आणि एकंदरीत ह्या ज्या काही मानवी कल्पना आहे तर त्या कल्पना करणारे जे काही शास्त्र आहे तर ते सध्या मॅकडुगल ह्या शास्त्रज्ञांनी सध्या जे काही सायन्स ऑफ माइंड अशी जी काही संकल्पना आहे तर ती सध्या त्यांनी करण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये ती शास्त्रज्ञाची जी काही व्याख्या असेल तर ती व्याख्या लक्षात असू द्या, त्यांचं शोधकार्य असेल तर ते शोधकार्य देखील लक्षात असू द्या. पुढचं शास्त्रज्ञ आपण बघूया. तर पुढचं शास्त्रज्ञ आहे प्लेटो शास्त्रज्ञ. तर प्लेटो शास्त्रज्ञांनी या ठिकाणी बघा शोध जो आहे तर तो व्यक्तिभिन्नता संदर्भात सध्या त्यांनी काम केलेला या ठिकाणी दिसून येत आहे. त्यांचा कालावधी काय आहे, इसवी सन पूर्व 428 ते 348 दरम्यान त्यांचा जो काही कालावधी आहे तर तो इथं आहे. तर त्यांनी काय केलं की ग्रीसचा जो काही प्लेटो आहे म्हणजे ह्या शास्त्रज्ञ कुठला होता, ग्रीस या देशाचा सध्या शास्त्रज्ञ होता आणि त्यांनी रिपब्लिक नावाचा महत्त्वाचा इथं बघा ग्रंथ सध्या लिहिला व त्यामध्ये व्यक्तीच्या व्यक्तिभिन्नतेसंबंधित विचार मांडले. तसेच त्यांनी बालकाच्या अध्ययनविषयक विचार सर्वप्रथम सुचवले की बालकाला बघा अध्ययन हे त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण छंद व गुणधर्मानुसार द्यावे. म्हणून इथं बघा हा प्रश्न देखील ह्या संदर्भात विचारण्यात आलेला आहे. IMP असू द्या, प्लेटो संदर्भात त्यांनी शोध कशाचा लावला, व्यक्तिभिन्नतेचा. प्लेटो हा शास्त्रज्ञ कुठला होता तर ग्रीस या देशाचा होता. प्लेटोने कोणता ग्रंथ लिहिला तर या ठिकाणी रिपब्लिक नावाचा सध्या जो ग्रंथ आहे तर तो सध्या प्लेटोने लिहिला. आणि रिपब्लिकमध्ये कशाचे विचार मांडले तर व्यक्तीच्या व्यक्तिभिन्नतेसंबंधित जे काही विचार आहे तर ते मांडले, हे लक्षात असू द्या. आणि त्याच्यामध्ये जो काही बालक आहे तर बालकाच्या अध्ययनविषयक विचार सर्वप्रथम त्यांनी सुचवले होते. हा देखील IMP सध्या इथे प्रश्न तयार होऊ शकतो. जे काही बालकाचे अध्ययनविषयक सर्वप्रथम जे विचार आहे तर ते कोणी सुचवले होते अशा संदर्भात प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर कोणी सुचवले तर तो प्लेटो ह्या शास्त्रज्ञाने सुचवले होते. तर हा एक महत्त्वाचा इथे प्रश्न सध्या बघा तयार होता. तर हा देखील महत्त्वाचा शास्त्रज्ञ आपल्याला म्हणता येईल. पुढचा शास्त्रज्ञ बघूया, जॉन डुई. तर ह्या जॉन डुई जे शास्त्रज्ञ आहे तर त्याच्यावरती हमखास प्रश्न इथे बघा 100% विचारला जातो. तर हा देखील शास्त्रज्ञ IMP असणार आहे. तर जॉन डुईचा कालावधी आहे तर तो 1859 ते 1952. त्यांनी कशाचा शोध घेतला तर या ठिकाणी बघा कृतिशील जे शिक्षण आहे म्हणजे जे कृतीतून सध्या शिक्षण जे प्रक्रिया चालते तर त्या संदर्भात ह्यांनी अभ्यास केलेला आहे. तर कृतिशील शिक्षणाचा पुरस्कर्ता म्हणून सध्या त्यांना ओळखलं जातं आणि खरे शिक्षण अनुभव व कृतीतून मिळते. त्यांनी आपले शिक्षणविषयक विचार बघा प्रत्यक्षात आणण्यासाठी 1896मध्ये शिकागो येथे प्रयोगशाळा स्थापन केली. 1896मध्ये बघा शिकागो या ठिकाणी जे काही महत्त्वाचे त्यांनी काय केलं तर प्रयोगशाळा सध्या बघा स्थापन केली. हे महत्त्वाचं इथे IMP प्रश्न तुमचा या ठिकाणी बनू शकतो. तर हे महत्त्वाचे जे काही शिक्षण पुरस्कर्ते होते त्यांनी शिक्षण जे आहे तर ते शिक्षण महत्त्वाचं कृतीतून आणि अनुभवातून या ठिकाणी मिळते अशा संदर्भात महत्त्वाचे जे काही स्टेटमेंट आहे तर ते जॉन डुई ह्या शास्त्रज्ञांनी सध्या मांडलेलं आपल्याला दिसून येत आहे. तर महत्त्वाची जी प्रयोगशाळा आहे तर ती प्रयोगशाळा लक्षात असू द्या. 1896मध्ये महत्त्वाचे शिकागो ह्या शहरामध्ये त्यांनी प्रयोगशाळा सध्या स्थापन केलेली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. तर पुढचा प्रश्न आहे जॉन लॉक ह्या शास्त्रज्ञासंदर्भात. तर ह्या शास्त्रज्ञासंदर्भात देखील TETमध्ये प्रश्न हे विचारण्यात आले होते. तर जॉन लॉक हे शास्त्रज्ञ होते. ह्या ठिकाणी लक्षात असू द्या, जॉन लॉक आणि जॉन डुई हे दोन शास्त्रज्ञ वेगवेगळे आहे. तर इथं जॉन लॉक संदर्भात आहे. तर 1632 ते 1704 हा कालावधी सध्या त्यांचा आहे आणि त्यांचे कशाचा शोध लावला तर कठोर शिस्त संदर्भात त्यांनी महत्त्वाचं जे काही योगदान असेल बालमानसशास्त्र विकासातील तर ते दिलेलं आहे. आणि हा जॉन डुई आहे तर जॉन लॉक आहे तर हा प्लेटोनंतर बघा 12वा कालावधी जो काही आहे बराच कालावधी बालकासंबंधी विचार ह्यांनी मांडले आणि मांडले नाही. नैसर्गिक वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर स्थितीची जी काही आवश्यकता असते असे सुचवले आणि लॉक याच्या विचाराने बालकावर शिस्ती लादली जाऊ नये असं देखील इथे म्हटलेलं आहे. तर जॉन लॉक संदर्भात महत्त्वाचं बालकावरती त्यांनी विचार मांडलेले आहे. तर हे एक लक्षात असू द्या. आणि ह्याच्यावरती जो काही नैसर्गिक वर्तनाचं नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर शिस्तीची आवश्यकता असते असे ह्यांनी सुचवलेलं आहे. तर हे देखील लक्षात असू द्या. पुढचा आपण शास्त्रज्ञ बघूया. तर इथं बघा रुसो शास्त्रज्ञ संदर्भात माहिती घेऊया. तर रुसो हे जे शास्त्रज्ञ आहे तर ते 1712 ते 1778 हा कालावधी होता आणि त्यांनी कशाचा शोध लावला तर निसर्गात खेळू द्या, म्हणजे जे काही बालके असेल त्यांना निसर्गात खेळू द्या असा संदर्भात इथं महत्त्वाचं जे काही शोध असेल तर ते इथं लावलेलं आहे. रुसोने बालकाच्या नैसर्गिक वर्तनाचं महत्त्व देऊन बघा जॉन लॉकच्या शिस्तीसंबंधीच्या दृष्टिकोनाचे इथं त्यांनी नकारलं आहे आणि बालकाच्या स्वाभाविक गुणाच्या विकासासाठी योग्य वातावरण व संधी उपलब्ध करून दिली पाहिजे, बालकाचे निसर्गात खेळू व बागडू दिले पाहिजे असे रुसो यांनी सध्या बघा सुचवलेले आहे. बालकाचे जे काही पुस्तकी ज्ञानापेक्षा स्वअनुभवातून जे काही ज्ञान असते तर ते महत्त्वाचे असते असं जे काही रुसो शास्त्रज्ञांनी सध्या इथं सांगितलेलं आहे. तर महत्त्वाचं इथं बघा जे काही नैसर्गिक वर्तना संबंधात जॉन लॉकचं जे स्टेटमेंट होतं, तर ह्या जॉन लॉकचं जे काही स्टेटमेंट होतं तर त्या स्टेटमेंटच्या विरुद्ध त्यांचं इथं स्टेटमेंट देण्यात आलं आहे की जे काही शिस्तीसंबंधी जो दृष्टिकोन आहे तर तो सध्या त्यांनी नाकारला आणि बालकाला जो काही स्वाभाविक गुणाच्या विकासासाठी योग्य वातावरण आणि संधी उपलब्ध करून दिली पाहिजे व बालकाला निसर्गात खेळू व बागडू दिले पाहिजे असे जे काही मत आहे तर त्या मत म्हणजे हे रुसो ह्या शास्त्रज्ञांनी सध्या बघा इथे केलेलं आपल्याला दिसून येत आहे. तर हा देखील IMP सध्या शास्त्रज्ञ होऊन गेला आहे, ह्याच्यावरती देखील प्रश्न सध्या विचारण्यात आलेले आहे. तर जवळपास जे सध्या महत्त्वाचे इथं आता रुसो असेल, जॉन लॉक असेल, जॉन डुई असेल, प्लेटो असेल, मॅकडुगल असेल, त्यानंतर क्युटलिन असेल, विल्यम वुंट असेल, सिगमंड फ्रॉइड असेल, JB Watson असेल, किंग मॉर्गन रॉबिन्स असेल किंवा मग जे ॲरिस्टॉटल असेल, तर असे संपूर्ण जे काही शास्त्रज्ञ होऊन गेले तर त्या संदर्भात महत्त्वाचे जे प्रश्न आहे तर ते सध्या बघा TET परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 ते 4 मार्काचा नक्कीच फायदा होईल. काही शास्त्रज्ञावरती कशाही प्रकारचा प्रश्न आला तरी तुम्ही इथं निश्चित बघा टॅकल करू शकता, सोडवू शकता. तर ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सध्या अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हिडिओ आवडला असेल, कामाचा असेल तर लाईक करा, आवर्जून तुम्ही व्हिडिओ बघा. तुमचं ह्या ठिकाणी बघा संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही माहिती आहे तर ती इथं देण्यात आलेली आहे. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या एखाद्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.